ग्रामपंचायत श्रीरामपूर मध्ये पुन्हा अतिक्रमणावर हातोडा. ग्रामपंचायत श्रीरामपूर अंतर्गत येत असलेल्या सहारा पार्क या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये धार्मिक स्थळांचे अवैधरित्या बांधकाम सुरू होते. त्याला सरपंच आशिष काळबांडे यांनी SDO यांच्यामध्ये रीतसर तक्रार करून सदर विवादित ढाचा पाडण्याची रीतसर प्रक्रिया करून आज दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी सरपंच आशिष काळबांडे यांनी स्वतः हजर राहून विवादित ढाचा हा पाडण्यात आला. या कारणाने जनसामान्य लोकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले व अतिक्रमणधारकाचे धाबे दणाणले. पुनश्च श्रीरामपूर येथे अतिक्रमणावर हातोडा चालला अशी चर्चा सर्व जनसामान्यांमध्ये आहे व असा सरपंच सर्वच गावांना मिळावा जेणेकरून होत असलेले अतिक्रमण विख्याचा फासा थांबेल. विशेष बाब म्हणजे सरपंच आशिष काळबांडे यांनी यापूर्वीसुद्धा असे अनेक विवादित अतिक्रमण स्वतः हजर राहून काढले, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्य संपादक Samadhan Wadve, Nayan news channel, Pusad.